<laughs> गुड मॉर्निंग सर्वांना. शुभ सकाळ गाईज. सकाळ सकाळी चला मी लाईव्ह चालू केलेले आहे. लवकर लवकर या, छान छान कमेंट करा, गप्पा मारा. दिवसाची छान अशी सुरुवात माझ्यासोबत. बोला बोला.
हम्म.
हाँ हाँ जरूर. हाँ, आज के बाद तिकीट कटेगा. तिकीट तभी गाना गाऊंगी. तभी. अरे देवा.
मी तुम्हाला गुड मॉर्निंग म्हटलं.
मी ऐकलं नाही, माझ्या कानात आहे ना. एक सेकंड हा. एक सेकंड. अरे बापरे. बसा. Good morning. ती बायको गेली ना, तिला पण माझ्याकडे गाडी शिक माझ्याकडेच शिकलेली आहे. तिला परत प्रॅक्टिस करायची होती. तिचा कॉल आलता चार पाच दिवसापूर्वी. तिला हा टाइम पाहिजे होता. माझ्याकडे फ्री नव्हता. म्हटलं थांब जरा चार पाच दिवस. तिचं झालं तिला असतं ना टाइम. तेवढे पण नाही थांबू शकत. लगेच दुसरं कोण शोधलं अशी जातात लोकं. आणि माझ्याकडे तिने हा माझ्याकडे तिने पहिल्या सुरुवातीला गाडी शिकली तर महिनाभर केलं होतं.
ते आपण शिकवणारच हा.
म्हणजे तुम्हाला जर माहित आहे समोरचं काय की तुम्ही त्याच्यासाठी आठ दिवस थांबू शकत नाही.
हम्म.
आठ दिवसांनी काय, हा, पण आठ दिवसांनी काय असा विषय होणार होता की तुम्हाला लगेच एवढी इमर्जन्सी होती.
एकदा ओळख झाल्यावरती थोडस. हा, मग तेच म्हणते.
थोडस मी सांगितलं हा, नाही नाही गाडी घेतली होती त्यांनी.
गाडी वगैरे घ्यायची असेल मग. हा का.
मग त्यांच्या गाडीवर मी शिकवलं होतं. म्हणजे त्यांनी पंधरा दिवस माझी गाडी चालवली, नंतर महि पंधरा दिवस त्यांच्या गाडीवर मी फिरवलं.
हा
पण मध्ये गॅप पडला असेल काही कारणानिमित्त म्हणून विसरल्या, परत प्रॅक्टिस हवी होती.
हा.
थोडंसं थांबणं, आठ दिवसांनी काय फरक पडला असता.
हा आणि आता तुमच्याशी ओळख झालेली होती ना थोडं ऍडजस्ट केलं.
हा, पण नाही गेली, आता हसते. नमस्कार अमोल दादा, नमस्कार.
इथून सरळ
हा, इथे दहा मिनिटं चालवा पहिलं.
इकडूनच टर्न घेऊन चालवलं.
हा, इथे ह्याच रोडला सरळला दहा मिनिटं चालवा, नंतर मठाच्या समोर जा. Good morning, good morning. झाला का चहा कॉफी? मी गरम पाणी घेतलं अमोल दादा. माझं सकाळी उठलं का जेवण बनवता बनवता माझ्याकडे गरम पाणी असतं. गरम पाणी पिता पिता आपली चपात्या लाटत असते. सर्वांनी छान कमेंट करा, लवकर लवकर लाईव्ह जॉईन करा. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, सुटला माझा पदर बाई मी. हा ताई साहेब, आत्ताच ब्रश करून दूध घेतलं. ओ हो, क्या बात है, बहुत हेल्दी, बहुत हार्ड, बहुत हार्ड. अमोल दादा एकदम छान. गारठ. मनाचा ब्रेक उत्तम ब्रेक. सुरक्षित ट्रेनिंग.
Good morning, good morning उत्तम दादा. ताई साहेब, बाकी काय चाललंय आहे तुम्ही? माझ्याकडं काय, सकाळी उठायचं, रेग्युलर आपलं रुटीन करायचं दिवसभराचं, बस एवढंच. याच्यापेक्षा जास्त कमी काही नसतं. प्रसन्न सकाळच्या खूपच टवटवीत शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. नक्कीच उत्तम दादा. बघा, लोकांची लगबग चालू असते, एक्सरसाइज करायची, कामावर जायची, नुसते धावत पळत असतात इकडून तिकडून तिकडून तिकडून. आणि आज आहे गुरुवार, सो मस्त असं फ्रेश वातावरण, फ्रेश मूड के साथ. प्रभाकर दादा गुड मॉर्निंग. झालं का चालून? प्रभा प्रभाकर दादांचं चालून झालं का? नितीन नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आउत प्रभाकर दादा गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. बिल्डिंग खाली पोचले, व्हेरी गुड. प्रभाकर दादा नमस्कार, श्री स्वामी समर्थ. उत्तम दादांकडून दोन नंबरचं लाईक केलं नितीनने, धन्यवाद नितीन. छान. बघा, हे मठाच्या इथं जाणार आणि आता गाई तिथं बांधणार, म्हणजे लोक गायला विकत घेऊन त्यांचा चारा चारणार. गाई पण खुश आणि बाई पण खुश. त्याही बोलू चारा चारणार तिच्याकडचाच विकत घेऊन लोक. इसको बोलते टॅलेंट का वाव. कशावर पण पैसे कमवतात मुंबईत, फक्त डोकं पाहिजे हो बाबा. उत्तम बाबा नमस्कार प्रभाकर दादाकडून. लाईक कमेंट करा सर्वांनी सर्वांनी पटापट. धन्यवाद दादा, पिंटोच ते तुम्हाला. उत्तम दादा आज सकाळी सकाळी लाईव्ह, वाव, मस्त वाटलं.
गार हवा सुटते सकाळी गार. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ सर्वांना. बोला बोला, कमेंट कुठे गायब झाल्या? बाई ग, तोंड बांधलेलंच बरं, खूपच गारठं लागतंय मला. लगबग लगबग माझ्या रायाची गडजेज. स्लो टर्न मारायचा, स्लो टर्न मारायचा, बारीक टर्न आला पाहिजे. गडजेज. अपेक्षा ताई, आज सकाळ सकाळपासून गावी चाललोय. ओहो, क्या बात है. बापरे, सारखं फिरायचं दादा, काय होतं? दमतो माणूस सारख्या फेऱ्या मारून इकडून तिकडं, तिकडून इकडं. ये ना सोचो सोचो इस इसमें अपनी हार है कि जीत है, उसे अपना लो जो ही दुनिया दुनिया की रीत है. जो जीत छोड़ दिल दिल ना तोड़ो, हर पल एक दर्पण है. ये जीवन है, इस जीवन का यही है, यही है, यही है रंगरूप. वा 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 वा. गाणं बोलायचंय का? तुम्ही मधूनच गाणं सांगितलंय मला. ये जीवन है, इस जीवन का यही है, यही है रंग रूप. थोडे गम है, थोडी खुशियाँ, यही है, यही है छाव धूप. ये जीवन है. इथे स्वामींचं मठ आहे बघा. आणि सकाळ सकाळी thank you Prabhakar दादा, सुपर thanks केल्याबद्दल धन्यवाद. हळू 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 हळू, लक्ष द्या. घ्या घ्या, पुढे घ्या. ये स्वामी का मठ. प्रशांत बाबा नमस्कार. हमने नहीं नहाया, इसलिए हम दूर से ही स्वामी को देखते हैं.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
दीदी, पायऱ्या बाळानो
हां,
जाऊन आले भांडरे.
श्री स्वामी समर्थ सर्वांना.
बरं आहेस ना? चांगल्याच्या नावानं चांग म्हणजे देता दिदे भंडारे घे माझ्या मांडीचा.
थांब बाई थांब, आंघोळ नाही केली. तुला काय तू कमवायलाच लागली ते सगळ्यांना बोंगवते. अभी तो मैंने नहाया भी नहीं है. प्रशांत भावा काय चाललंय? एका बहिणी काय एकच बहिणीची हवा. येस येस प्रशांत भावा, भावाची पण एकच एकच प्रशांत भाऊ, जोरदार हवा. काही बोलू मैं. प्रभाकर दादा पोचले का घरी? लग बग लग बग माया रायाची, गड जेजुरी जायाची. लाईक कमेंट करा रे पटापट. कुठं गायब झाले सर्वजण सकाळ सकाळी? मस्त असं मंदिर आहे आपल्या स्वामींच्या इथं, स्वामी स्वामींच्या इथं मठाच्या बाहेर छान असं मस्त काम करत आहे मी. आतमध्ये लोक दर्शन करून येतात, मी पण जाऊन आले. पण मी आंघोळ नाही केली त्याच्यामुळे पुढे गेलीच नाही. संध्याकाळी येईल परत मठात. सगळे वॉन्टेड आहेत, आळसवलेत. सकाळी सकाळी उठून त्यांच्या हाताला थोडंसं असे लटपटतायत. कमेंट करू का नको, कमेंट करू का नको, कमेंट करू का नको, असं चालू आहे सगळं. जरा तोंड बांधते, गारठ लागून राहिलेले. सर्दी झाल्यामुळे ते जास्त वाटून राहिले मला, गार वाटते ते थोडंसं जास्त. बोलत का नाही गाईस तुम्ही? बोला, कमेंट करा, कमेंट करा. धन्यवाद प्रभाकर दादा, मनापासून धन्यवाद. सपोर्टिव्ह कमेंटसाठी धन्यवाद प्रभाकर दादा.
लॉकडाऊन नंतर लोक खरं तर विसरून गेलेत की रस्त्याला नक्की कुठून चालायचंय. लॉकडाऊनमध्ये ना फार गाड्या बंद होत्या रस्त्यावर, म्हणून पूर्ण रोड रिकामे होते आणि लोक विसरून गेलेत का रस्त्यात आता आम्हाला चालायचे नक्की कुठं. फार मधूच चालतात, चालायला येतात बिचारे सकाळी सकाळी, पण मधून चालतात. मग गाड्या काय फुटपाथवरून चालवायच्या. भाई एवढं एवढं झालंय लोकांचं माइंड सटकलंय. गाड्यावाल्यांनी गाड्या कुठं चालवायच्या. आली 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 ऑटो आली. मीच आहे. अगं बाई, गार हवा सुटली गार. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. धन्यवाद धन्यवाद. प्रभाकर दादा, तुमच्याकडे थंड वातावरण झाले का? थंडी सुटली का? एक्स्ट्रावाली थंडी आहे आता, एक्स्ट्रावाली थंडी झाली आहे. धन्यवाद. राधे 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 राधे. बाकी गेले तिकडं आज लाईव्हचे सगळे लोक कुठं हरवले? प्रभाकर दादांनी वीस रुपये सुपर thanks केलं आणि चोवीस रुपये ते मला दाखवते, असं का? का हो प्रभाकर दादा? हे काय युट्यूब मला कळत नाही कधी कधी. प्रभाकर दादांनी केलं ट्वेंटी रुपीज सुपर thanks आणि मला दाखवते तर ट्वेंटी फोर रुपीज. चार रुपये कुठून आले एक्स्ट्रा? हां गाईज, हरवले का काय तुम्ही? या लवकर लवकर खाली जमिनीवर या पटापट, लाईव्ह चालू झाली आहे. पुढे स्पीड ब्रेकर पर्यंत आणले, रिटर्न या.
ना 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 ना. आफरी आफरी. दोन तीन दिवस किती सीसी छान होता. मी कंटाळली होती सीसीला, कारण सीसी हटतच नव्हता. तीनही तास लाईव्ह घेतले तर सीसी कंटिन्यू. आणि दोन दिवस झाले आता एकदम डाऊन डाऊन आहे. लोक कुठून कुठून यायलेत. ऐसा क्यों होता है क्या मालूम. लग बघ लग बघ माझ्या रायाची गड जेजुरी जाची गाडी गो. सूर्य किती छान दिसतोय बघा, बिल्डिंगच्या तिथून वरतून येतोय ना, आई शपथ कसला छान दिसतोय. क्या सीन है भाई. घ्या सर्वांनी दर्शन. जोपर्यंत सूर्य फारच छोटा असतो किंवा तो उगव नुकताच वरती आलेला असतो उगवण्यासाठी, तेव्हा आपण त्याच्याकडं डोळे उघडे ठेवून स्पष्ट बघू शकतो. नंतर त्याचं तेज इतकं प्रखर होतं ना की त्याला आपण बघू शकत नाही. सो सूर्याला नेहमी बघायचं असेल तर सकाळी लवकर बघायचं, जेव्हा सूर्य उगवतो. दिवसभरात त्याच्याकडे आपण बघूही शकत नाही. तर तेवढा असा असतो प्रखर त्याचं तेज. कामावर जायला उशीर जायला, कामावर जाय आठ बनवा आठ. कामावर जायला उशीर जायला, बघतोय रिक्षावाला न वाट माझी बघतोय रिक्षावाला. पाय दुखतायत माझे म्हणून बसायची गरज लागली. नाही तर लोक चालायला आहेत आणि मी बसून राहते रोडवर आल्यावर. पण माझं सगळं उभ्याचंच काम असतं, बसावंच लागतं. जागा भेटली का बसावं लागतं, नाही तर अख्ख्या रोडला बसायची इच्छा होत नाही. कधी कधी रोड जास्त खराब असतात किंवा अजून काय एनी प्रॉब्लेम. जेव्हा जागा भेटेल. सूर्य खूपच छान दिसतो त्या बिल्डिंगच्या वरतून, पाठीमागून बाहेर येतोय तर खूप सुंदर सीन वाटतंय पुढचं. ब्रेक हळूहळू. सुंदरा मना खाना.
त्रिशा.
चुपके सारे नजारे आई क्या बात आ गई, तूने काजल लगाया, दिन में रात गई. नैना सुनैना क्या बात आई, मिल गए नैना सुनैना क्या बात आई, तूने बिंदी लगाई, आंखों में. शुभ सकाळ मंडळी, गुड मॉर्निंग. रंग बरसे चलन वाले रंग रंग बरसे।
चला गाईज, मी लाईव्ह बंद करून टाकते.